नमस्कार. राज्यात पाऊस पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर. पुढील 48 तासानंतर या जिल्ह्यात धुवाधार पावसाचा इशारा. राज्यात काही काळाचा पावसाने ब्रेक घेतल्यानंतर पाऊस पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडवर येणार आहे. भारतीय हवामान विभागानं शनिवारपासून पुन्हा धुवाधार पावसाचा इशारा दिला असून मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सध्या कमी दाबाचा पट्टा झारखंड आणि त्याला जोडून उत्तर छत्तीसगडच्या भागात सक्रिय आहे. त्यामुळे येत्या 2 दिवसात विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पावसाचा जोर काहीसा मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यावर व मराठवाड्यात दिसून येईल. पुढील 2 दिवस हलक्या पावसाचे वातावरण. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार 18 व 19 सप्टेंबर रोजी राज्यात मराठवाड्यासह खानदेशमध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. गुरुवारी पावसाचा जोर मध्य महाराष्ट्रासह मुंबई, ठाणे, रायगडसह मराठवाड्यात राहण्याची शक्यता आहे. पुढील 48 तासात मुसळधार पावसाची शक्यता आहे. राज्यात पुढील 48 तास पावसाचा जोर वाढणार असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शुक्रवारपासून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून त्यानंतर संपूर्ण विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोणत्या जिल्ह्यात येलो अलर्ट? शुक्रवारी दिनांक 20 सप्टेंबर रोजी जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. शनिवारी दिनांक 11 सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याला येलो अलर्ट देण्यात आला असून मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. रविवारी दिनांक 22 सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात पावसाचा जोर राहील. नवीन अंदाज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.